आज 15 ऑगस्ट. पीक विमा, नमो शेतकरी, लाडकी बहीण, कर्जमाफी, शासनाच्या महत्त्वाच्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. नांदेड जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजनेतील विविध ट्रिगर अंतर्गत 101,28,86,000 रुपयांचा पीक विमा परतावा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. खरीप हंगामातील नुकसानीपोटी जिल्ह्यातील 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल 174 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. आज आणि उद्या खात्यात पैसे जमा होणार आहे. किसान सन्मानचा 20वा हप्ता 7959 शेतकऱ्यांना नाही मिळाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामात 290 कोटींचा डल्ला, 339 कोटींचा प्रीमियम जमा, तुलनेत 50 कोटींची भरपाई. जिल्ह्यात पावसाची रिपरिप, मुसळधार पावसाचा अंदाज. आगामी 2 दिवस पावसाचा अंदाज. 15 ते 17 ऑगस्टपर्यंत सर्वत्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांनो, आता करा AI शेती करा. जिल्हा मध्यवर्ती बँक देणार अनुदान, वार्षिक सभेत घोषणा. थकीत कर्जाच्या वसुलीसाठी एकरकमी परतफेड योजनेला मंजुरी. दुसऱ्या गणवेशाला मुहूर्त, शासनाकडून निधी आला. 64,020 विद्यार्थ्यांसाठी 1,22,06,000 रुपये प्राप्त. परभणी जिल्ह्याला मनरेगात 51.78 कोटी मिळाले, 71 कोटी शिल्लकच. चालू आर्थिक वर्षातील 45 कोटी थकले. वैयक्तिक लाभाला निधी अपुरा. 9 कॅरेट सोन्याचा दागिना गॅरंटीसह 40,000त देखणा. सोन्याचे दर 24 कॅरेटसाठी लाखाहून अधिक. आता मिरवण्याची हौस स्वस्तात पूर्ण होणार. सध्या 24 कॅरेट सोने 1,00,700 रुपये आहे. आजपासून 3 दिवस सुट्टी. आज शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी देशभरातील सर्व सरकारी आणि खासगी बँका बंद राहणार आहेत. तर 16 ऑगस्टला जन्माष्टमीनिमित्त चेन्नई, हैदराबाद, रांची, जम्मू आदी शहरांमध्ये सुट्टी असेल. अनेक ठिकाणी बँका बंद राहणार आहेत. तर 17 ऑगस्टला रविवार असल्याचे बँकांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे सलग 3 दिवस बँका बंद राहणार आहेत. सुट्टीच्या दिवशी net banking, mobile banking, UPI व ATMद्वारे व्यवहार करता येतील. HSRPसाठी पुन्हा मुदतवाढ. ज्या जुन्या वाहनधारकांनी अद्यापही high security registration plate HSRP बसवली नसेल त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कारण ही प्लेट बसवण्यासाठी सरकारने पुन्हा मुदतवाढ दिली आहे. आता ही मुदतवाढ 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत असेल. सरकारने आधी 15 ऑगस्ट 2025 पर्यंत प्लेट बसवण्याची अंतिम तारीख दिली होती, पण अद्याप बऱ्याच वाहनधारकांनी ही प्लेट बसवली नाही. त्यामुळे सरकारने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला.
राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील 7 दिवसात पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये जमा होतील, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. सोमवारी मागील 11 तारखेला पीक विमा भरपाईचे 506 कोटी रुपये जमा करण्यात आले. परत एकदा, शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. कोणत्या वर्षाचा पीक विमा, कोणते शेतकरी पात्र, तुमचा जिल्हा आहे का, पुढे व्हिडिओमध्ये बघा. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारात दर वाढले. सोयाबीनला यंदा पहिल्यांदा उच्चांकी दर, फायदा व्यापाऱ्यांचाच, शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. आम्हाला शक्तीपीठ नको, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. उद्धव सेनेची पारगाव ते हातकणंगले शेतकरी कर्जमुक्त दिंडीद्वारे मागणी. शेतकऱ्यांकडील धान संपला, आता मागणीसह दरही वाढले. गावठी तांदळासाठी मागणी असूनही पुरेशी उपलब्धता नसल्याने तुटवडा भासत आहे. सध्या तांदळाचे दर बघूयात. गावठी जाड तांदळापेक्षा बाजारी बारीक सुवासिक तांदूळ खरेदीला चांगला प्रतिसाद असून दर 65 रुपयांपासून ते 125 रुपये किलोपर्यंत आहे. सुवासिक तुकडा तांदूळ 45 रुपये प्रति किलो दराने विकण्यात येत आहे. तुकडा तांदळाची मागणी वाढत आहे. खरीप पिके पाण्यात, उसाची बाजी, बाजरी, मका, भाजीपाल्यासह चारा पिकांवरही भर. समाधानकारक पाऊस पर्जन्यमानाच्या अंदाजानुसार ठरते पिकांची रूपरेषा. धुळेकरांनो, तयार रहा. आता शहरात लवकरच ई बस सेवा. केंद्र सरकारकडून 38 ई बसेस मंजूर. महापालिकेतर्फे बस पोर्ट व चार्जिंग स्टेशनच्या कामास वेग. उन्हाळी हंगामातील धानाचे चुकारे अजूनही थकीतच, तर खरीप हंगाम संकटात शेतकरी पुन्हा सापडला आर्थिक कोंडीत. 8 महिने लोटूनही दुसऱ्या टप्प्यातील बोनस मिळेना. खतावर लिंकिंग केल्यास फौजदारी गुन्हे दाखल करा, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. खत विक्रीतील अनियमितता त्वरित दूर करा. कृत्रिम वाळूचा कारखाना टाका, रग्गड कमाईसह सवलतीही मिळवा. जिल्ह्यात एमसॅन्ड धोरणाची अंमलबजावणी, कृत्रिम वाळू युनिट सुरू करणार, 25 गट निश्चित. मिल कामगार 7 दिवसांपासून चिमणीवरच, आता अन्नत्याग. 36 महिन्यांचे वेतन, बोनस या प्रमुख मागणीसाठी सुरू झाले आंदोलन. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. पालेभाज्यांचे भाव घसरले. भेंडी, टोमॅटो 40 रुपयांवर. 50 रुपये किलो मिळणारी काकडी आता 30 रुपये किलो झाली. बागलाणमधील 12,000 लाडक्या बहिणींची होणार पडताळणी. लाभार्थ्यांची वाढली धाकधूक. अपात्र ठरल्यास लाभ परत देण्याची येणार वेळ. हजारो कुटुंबांमध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी असल्याने त्यांचा लाभ होणार बंद. गाईगुरांना जीव लावला, लंपीने शेतकऱ्यांच्या पोटात गोळा आला. वाशिम जिल्ह्यातील पशुपालक धास्तावले. संसर्गजन्य रोगाने पुन्हा डोके काढले.
वर किसानचा हप्ता आला, 2000 खात्यात जमा. या शेतकऱ्यांना नाही मिळाला. जिल्ह्यातील 1,29,961 शेतकऱ्यांना लाभ, शेकडो शेतकरी वंचित.
ॲपवरून फोटो काढा, पीक पेरा नोंदवा. मोबाईल ॲपद्वारे पीक, बांधावरील झाडे व पड क्षेत्राची नोंद. अनिवार्य मदतीसाठी गावागावात सहाय्य. गिरणा परिसरातील तालुक्यात यंदा खरीप हंगामावर महासंकट. भडगावातील अनेक गावांमध्ये 25 दिवस पाऊस नाही. पाचोरा, चाळीसगावातील पिकेही सुकली. चाळीसगाव, पाचोरा, भडगाव तालुक्यातील अपडेट.
6 दिवस झाले तरी पिकांचे पंचनामे होईनात. शेतकरी म्हणतात, महसूल, कृषी विभाग विनंती करूनही लक्ष देईनात. नुकसान झाले, अधिकारी अजूनही येईनात. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. अतिवृष्टीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान. 15 ऑगस्ट पूर्वी म्हणजेच आजपर्यंत नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. 2023मध्ये गव्हा परिसरात अतिवृष्टी झाली. 2 वर्षातही नुकसान भरपाई मिळाली नसल्यानं नागरिक आक्रमक. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे.
देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 79 ठिकाणी मिनी बँक सुरू होणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून प्रयोग. 79 रेशन दुकान चालकांना वाटप केले उपकरण. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे.